2 कोटीचं हिरे आणि 1 कोटीचं सोन्याचं असं स्तंभाची प्रतिकृती या ठिकाणी आपल्या स्तंभासाठी एक भेट म्हणून दिलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यांना ही प्रतिमा म्युझियम मध्ये ठेवण्यासाठी त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. पादेकर यांचं आजचं हे अनावरण जे आहे ते स्वतः माझ्या हस्ते आणि विशाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या स्तंभाला भेट दिल्यानंतर 100 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होत आहेत आणि तो एक आपला जागतिक विक्रम असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सोन्याची सर्वात मोठी सही पुढच्या वर्षी.
चला, JayBhim बोला, पुढे चला. स्तंभाच्या उजव्या बाजूकडची गर्दी कमी करा पटकन. स्तंभाच्या उजव्या बाजूकडची गर्दी कमी करा. पाठीमागे अनुयायी वाट बघत आहे.
तुम्हाला का तुम भी देखना आंखों से,
हम आएंगे लाखों से.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे चौकात आले महाराज.
स्तंभाच्या उजव्या बाजूकडील नागरिकांना आल्यानंतर पाठीमागच्या अनुयायांना जागा करायची आहे.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो, ताकत से बोलो,
JayBhim.
आर्यन गायकवाड, आर्यन गायकवाड, आपण जिथे कुठे असाल तिथून पोलीस मदत केंद्र या ठिकाणी जायचं आहे. आपले नातेवाईक त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. सर्व अभिवादकांना विनंती आहे, कृपया अभिवादन करा, JayBhim बोला, पुढे चालत राहा. ज्या अभिवादकांनी मशाल आत आणलेली आहे त्यांनी कृपया काळजी चालत राहा. मोठ्या प्रमाणावर अभिवादक मागे वाट पाहत आहेत. सर्वांना विनंती आहे, पुढे चालत राहायचं आहे. सर्वांना विनंती आहे, पुढे चालत राहायचं आहे. कन्यारे साहेब, आपल्या स्टाफला सांगा. शिंदे साहेब मध्ये उभे राहिलेले. जय समता.
वाचाळीवर उत्तर घेता तरी या प्रसंगी आता कार्यक्रम सुरू होणार आहे. मला 2 मिनिटं संधी दिली. या प्रसंगी मी ताईंना एक आश्वासन देऊ इच्छितो. इथून पुढे किंवा आजपासूनच आमची जेवढी काही वकील मंडळी चळवळीत काम करणारी मंडळी आहेत, या कुठल्याही कार्यकर्त्यावर असं चुकीच्या पद्धतीने अन्याय होत असेल.